अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सम श्री स्वामी समर्थ. माझ्या स्वामी परिवारामध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू अशा आपल्या गुरुचरणी वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरू करूया. चला तर मग आज आपला विषय आहे गणेश जयंतीनिमित्त आपल्याला कोणकोणते उपाय करायचे आहेत ते सगळं मी सविस्तर सांगणार आहे. आणि हे उपाय तुम्ही आवर्जून करा, तुमच्या जीवनामध्ये अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आणि बघा, गणेश जयंती, माघी गणेश जयंती ह्याच्या पूजा कशी करावी आणि अभिषेक कसा करावा तो कालच्या व्हिडिओमध्ये मी दिलेलाच आहे, ते तुम्ही पाहून घ्या. गणेश जयंतीला बघा आपल्याला काही उपाय करायचे आहेत. आपल्या जीवनामध्ये खूप काही संकटे आहेत, आपलं खूप कर्जबाजारी झालेलं आहे आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये काही वास्तुदोष होत आहेत, निर्माण होत आहे, वास्तुदोषाचा त्रास होत आहे, तर आपल्याला गणेश जयंतीच्या दिवशी आवर्जून हे उपाय आपल्याला जरूर करायचे आहेत. आणि हे जर तुमचं स्वतःचं घर असेल तरच ते तुम्ही करू शकता, भाड्याच्या घरामध्ये करू नका. आणि बा गणेश जयंती त्या दिवशी बाप्पाचा जन्मदिन, जयंती म्हणजे जन्मदिन आहे, त्या दिवशी आपल्याला शक्य असेल तर आपण उपवास करू शकता. जर तुमच्या प्रकृतीला चांगलं प्रकृती चांगली असेल तर तुम्ही उपवास करू शकता, नाही केली उपवास तरी पण चालेल, पण मनाभावाने बाप्पाची पूजा, सेवा, अभिषेक, मंत्र, स्तोत्र, जप, ध्यान, नामस्मरण हे केले तरीही तेवढंच पुण्य प्राप्त होतं. असं नाही आहे की आपण उपवास करतो आणि मग बाप्पाला स्मरण करत नाही, बाप्पाची भक्ती करत नाही, मग आपली बाप्पा आपल्यावरती कृपा करत नाही. तर मग तुम्हाला शक्य होत असेल तर उपवास करा, शक्य होत नसेल तर फक्त तुम्ही बाप्पाची स्मरण करून तुम्ही बाप्पाला मंत्रस्तोत्र जप केलं तरीही बाप्पाची तेवढीच कृपा प्राप्त होणार आहे. बघा आता काही आज आपल्याला काही सेवा उपाय आम्ही सांगणार आहे. जर तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असेल, तुमचं किचन गलत दिशेमध्ये असेल किंवा मुख्य दरवाजा गलत दिशेमध्ये असेल किंवा आपलं बाथरूम, टॉयलेट बाथरूमसुद्धा गलत दिशेमध्ये असले तर आपल्याला वास्तुदोषाचा त्रास जाणवतो. घरामध्ये बघा सारखं कटकट होतात आणि आपले कोणते कार्य पूर्ण होत नाही, सारखं आजारी पण येतात. हे सगळे वास्तुदोषाचे लक्षण दिसायला दिसतात, पण थोडे दिवस दिसत नाही, हळूहळू त्याचे प्रभाव आपल्याला जाणवतात. मग जर असं वास्तुदोष असेल तर स्वतःचं घर असेल तर आपण लगेच घर चेंज करू शकत नाही आणि घर सोडून आपण बाहेर पण जाऊ शकत नाही. अशा वेळेस आपल्याला ह्या छोट्या छोट्या सेवा उपायाने वास्तुदोषाचा प्रभाव आपल्याला कमी होऊ शकतो.
तर आपल्याला काय करायचं आहे, तीन तीन हळकुंभ घ्यायचं आहे. आपले द बाप्पाची पूजा झाली वगैरे तर आपण दिवसभरामधून कधी करू शकता, पण बाराच्या आत केलेली सेवा चांगली. तर आपलं बाप्पाची सगळी पूजा आरती झाल्याच्या नंतर आपल्याला तीळ हळकु तीन हळकुंभ घ्यायचे, हळदीचे खोंब हे दुकानामध्ये भेटून जाईल आणि अख्खे हळदीचे खोंब घ्यायचे आहे, तुटलेली फुटलेली नको. ते आपल्या हातामध्ये उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला अकरा वेळेस गणपती अथर्वशीर्ष किंवा अकरा वेळेस गणेश स्तोत्र, जे ह्या दोघांपैकी जे तुम्हाला सोपं वाटेल त्याचं पाठ करायचं आहे. त्या हळकुंबावर, आपल्या हळकुंबावर आपल्या हातामध्ये घेऊन ते पाठण झाल्याच्या नंतर एक लाल कपडा घ्यायचा आहे असे लांब आणि त्या लाल कपड्याला अशी गच्च गाठ बांधायची आहे आणि बीच मधोमध एक गाठ बांधायची आहे आणि त्या कपड्याला साईडला एक गाठ आणि ह्या साईडला एक गाठ, असे दोन तीन गाठी बांधून घ्यायची आहे कपड्याला. आणि मग ते आपण मुख्य दरवाजा आपलं मधून किंवा बाहेरून उजवीकडे डावीकडे कोणीकडे तुम्ही लटकून ठेवू शकता. असे केल्याने सुद्धा आपल्या घरातला वास्तुदोष कमी व्हायला मदत होते. आता दुसरी सेवा म्हणजे आपल्याला खूप काही कर्जबाजारी झालेला आहे, कर्ज खूप काही आपल्याला फिटता फिटत नाही, एक कर्ज फेडायलासाठी आपल्याला दुसरं कर्ज घ्यावं लागतं. अशा वेळेस आपल्याला गणपती बाप्पाला गणपती बाप्पाकडून कर्जमुक्तीसाठी कर्जमुक्त स्तोत्र आपल्याला नित्यसेवामध्ये किंवा गुगलमध्ये भेटून जाईल. तुम्हाला कर्जमुक्ती स्तोत्र तुम्हाला ह्या दिवशी अकरा पाठ करायचा आहे. ह्या गणेश चतुर्थीच्या दिवशी बघा गणपती बाप्पाचे त्यांची जे काही ऊर्जा असते हजार पटीने त्यांचे कार्य करत असतात आणि त्यांची पृथ्वीवर त्यांची हजार पटीने ऊर्जा ह्या पृथ्वीवर ऊर्जा असते आणि ह्या दिवशी तर अजून जास्तच असते गणेश जयंतीच्या दिवशी. म्हणून आपण ह्या विशेष दिवशी विशेष काही सेवा केली तर त्याचे अजून जास्त फळ फळ आणि पुण्य प्राप्त होत असते. म्हणून त्या दिवशी आपल्याला आपले कर्जमुक्त होण्यासाठी कर्जमुक्ती स्तोत्र आपल्याला अकरा पाठ करायचं आहे. ते एकदम छोटं स्तोत्र आहे, तुम्ही एका मिनिटामध्ये तुम्ही ते वाचू शकता. ऋणमुक्ती स्तोत्र आहे, कर्जमुक्ती किंवा ऋणमुक्ती असं सर्च केलं तर तुम्हाला ते भेटून जाईल. आता बघा त्याचबरोबर त्याचबरोबर आपल्याला हिरवे मूग, हिरवे मुगाचे उपाय पण तुम्ही हे करू शकता. हिरवे मूग आपल्या हातामध्ये घ्यायची आहे, मूग एक मूठभर मूग घ्यायची आहे आणि आपली जे काही इच्छा आहे ते आपल्याला बाप्पा समोर बसून बोलायचं आहे.
आणि तुम्ही कशासाठी करता ते ते तुमच्या काही संकटे आहेत किंवा तुमची काही इच्छा एखादी अडकलेली आहे, पूर्ण होत नाही. पण कोणतेही उपाय करताना आपण एकच उपाय करताना एक इच्छा बोलली तर ते लवकर आपली इच्छा पूर्ण होतात. असं नाही की आपल्याला दहा बारा इच्छा आहेत आणि बापाला आपण सेवा करतो असं म्हणलं तर त्या इच्छा लवकर आपला पण त्यांचा अनुभव येत नाही आणि इच्छा पण पूर्ण व्हायला होत नाही. मग आपण असं वाटतं की आपण आपली एवढी सेवा केलो, आपली इच्छा पूर्ण होत नाही. कोणतीही सेवा करताना स्वामी सेवा करो, गणपतीची सेवा करो, कुलदेवीची सेवा करो, आपण जे काही सेवा करतो ते एकच इच्छा बोलावं म्हणजे त्याचा प्रभाव जास्त पडतो. जर आप अशी कोणती तुमची इच्छा असेल तर गणपती बाप्पाला समोर बोलून ओम गणगणपतये नमः, ओम गणगणपतये नमः एकशे आठ वेळेस मंत्र जप करायचा आहे. एकशे आठ वेळेस हे गणपतीचं मंत्र जप करून आपल्याला ते मूग एखाद्या बाप्पाच्या आपल्या जवळच्या मंदिरात नेऊन अर्पण करायची आहे. सकाळी संध्याकाळी तुम्ही कधीही करू शकता आणि हे फक्त आपल्याला गणेश श्री माघी गणेश जयंतीच्या दिवशीच करायची आहे. त्या दिवशी गर्दी खूप असेल, जिथं तुम्हाला भेटेल तिथं तुम्ही आवर्जून हे अर्पण करा, तुमची इच्छा पूर्ण व्हायला मदत होते. आणि बघा, त्याचबरोबर कष्ट पण करायचं आहे, इमानदारीनं आपण कष्ट करायचं आहे. प्रामाणिक राहिलं तर आपल्याला सगळे कार्य पूर्ण होतात. देव आपल्याला देतच असतो, कधीही कमी पडू देत नाही. पण प्रामाणिक राहावं, इमानदार राहावं आणि क कष्ट करत जावं आणि सगळे कार्य आपले पूर्ण होतात. तर ही छोटीशी माहिती शेअर करायची होती. माझी माहिती कशी वाटली, आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा, म्हणजे लोकांना माहिती कळेल.